नमस्कार, जय maharashtra. मी डॉक्टर anilphale. एम दोन हजार बत्तीस लाईव्ह मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपल्या सोबत आहेत ज्येष्ठ पत्रकार आणि राजकीय विश्लेषक संजीव उन्हाळे. आणि आपण संजीव उन्हाळे सरांकडून हे जाणून घेणार आहोत की महायुती एक म्हणजे मागचं सरकार अडीच वर्षांचं आणि आता हे दुसरं सरकार म्हणजे मुख्यमंत्री पदाची खांदेपालट तर झालेली आहे, आता खाते बदल देखील झालेला आहे काही प्रमाणामध्ये. आणि मग माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री eknthshinde यांना कुठल्या प्रकारचं गृह खातं मिळालेलं आहे, त्याच्या मोबद म्हणजे त्यांना ते मिळालेलं नाही परंतु समाधान त्यांचं कसं करण्यात आलेलं आहे. आणि दुसरं, मराठवाड्यामध्ये विशेष उत्सुकता आहे की पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे यांच्यापैकी आता पालकमंत्री कुणाला केलं जाणार आहे बीडचं, कारण ती जी काही घटना घडलेली आहे गंभीर स्वरूपाची, मस्साजोगचे सरपंच स्वर्गीय संतोष देशमुख यांची, त्याचा सर्वत्र निषेध केला जातोय आणि उंगली निर्देश केला जातोय. ते जे आका म्हणून जे आहेत वाल्मिकी कराड, त्यांचे मास्टर माइंड कदाचित धनंजय मुंडे आहेत का वगैरे असं ते सगळं बोललं जात आहे. तर त्या पार्श्वभूमीवर पालकमंत्री कोण होऊ शकतं याची एक उत्सुकता आहे. तिसरीकडे संभाजीनगर पश्चिम मधून संजय शिरसाट हे गेल्या चाळीस वर्षांपासूनचे जे आमदार आहेत, त्यांनी त्यांची खूप इच्छा होती आणि त्यांचा तसं म्हटलं तर हक्कही होता कॅबिनेट मंत्री होण्याचा, तर ते देखील मंत्री झालेले आहेत. तर एकूणच याविषयी उन्हाळे सर, आता आपण कसं बघताय या खाते वाटपाकडे?
एक तर तेवीस तारखेला निवडणुकीचा निकाल लागला आणि आता जवळपास वीस तारीख आली, एक महिना जवळपास हे मंत्रिमंडळाचा सगळा खेळ खंडोबा आपण पाहतो.
हा.
पण याच्या महिना अखेरीला आपल्या हातात काय पडलं तर मुख्यमंत्री devendrafadanvis यांचा वरचष्मा असलेलं हे मंत्रिमंडळ आहे. या मंत्रिमंडळामध्ये त्यांच्यापेक्षा कोणीही मोठा नाही, हे पहिली गोष्ट. आणि ही कशाने सिद्ध केली तर गृहमंत्रीपद हे काही केल्या, रुसले फुगले, खेड्यात जाऊन बसले, पण तरी सुद्धा त्यांना ते काही मिळालं नाही. शेवटी जाता जाता नगर विकास, त्याच्यानंतर गृह मंत्रालय आणि सार्वजनिक बांधकामाचे उपक्रम अशी तीन महत्वाची खाती शिंदे यांना मिळाली आहेत. ती तिन्ही खाती जी आहेत ही शहर विकासाशी संबंधित आहेत, म्हणजे नगर महानगरपालिका, नगरपालिका, नगर परिषदापासून सगळ्यांची संबंधित असे खातं त्यांना मिळालेलं आहे. आणि मला असं वाटतं की त्यांना तिसऱ्यांदा हे मिळालेलं आहे, त्याच्यामुळे त्यांच्या हा आवडीचा विषय आहे. नेहमीप्रमाणे अजितदादांना अर्थमंत्री पद मिळालं, पण त्याच्याबरोबर जे उत्पादन शुल्क जे खातं आहे हे उत्पादन शुल्क देखील एक महत्वाचं खातं त्यांना मिळालं.
हे एवढं जर सोडलं तर त्यांच्यामध्ये जे संकल्प फडणवीसांनी केलेले आहेत ते संकल्प तडीस कसे जातील या पद्धतीने त्यांनी प्रयत्न केले. उदाहरणार्थ सांगायचं झालं तर ऊर्जा खातं त्यांनी स्वतःकडे घेतले, कारण त्यांच्या याच्यामध्ये अजेंड्यामध्ये त्यांनी असं ठरवलेलं होतं की दोन हजार सव्वीस सत्तावीस पर्यंत ऊर्जेमध्ये maharashtra हा स्वयंपूर्ण करायचा. आणि याच्यातली महत्वाची गोष्ट अशी की <clears throat> जी रिन्युएबल एनर्जी म्हणतात, नवीनतम अशी ऊर्जा, याचं अतिशय महत्वाचं खातं हे मराठवाड्याला मिळालेलं आहे आणि ते सावेंना मिळालेलं आहे, अतुल सावे यांना मिळालेलं आहे. म्हणजे अतुल सावे हे फडणवीसांच्या किती जवळचे आहेत हे जर पाहायचं असेल तर त्यांच्याकडे दोन्ही तिन्ही महत्वाची खाती देण्यात आली आहेत. उदाहरणार्थ ओबीसी खातं हे कदाचित मुंडे भगिनीपैकी एखाद्या कुणाला देता आलं असतं किंवा पंकजा मुंडे यांनाच मिळालं असतं तर आज त्याचं महत्व त्यांनी वाढवलं असतं, पण त्यांनी ते केलं नाही. ते ओबीसी खातं त्यांच्याकडे ठेवलेले, अतुल त्यांच्याकडे दुग्ध मंत्रालय त्यांच्याकडे ठेवलंय आणि हे जे रिन्युएबल एनर्जीचं म्हणजे सोलार एनर्जीचं जे काम आहे हे वाढवण्याचा मोठा संकल्प मुख्यमंत्र्यांनी वारंवार बोलून दाखवला आणि तो देखील त्यांनी या कार्यक्रमामधून स्पष्ट केलेला आहे. दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे नदी जोड प्रकल्प हा त्यांनी एक अजेंडावर ठेवलेला विषय आहे आणि आपण पाहाल तर त्याच्यामध्ये राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे गोदावरी खोरे आणि कृष्णा खोरे देण्यात आलेलं आहे आणि गिरीश महाजनांकडे तापी खोरे आणि विदर्भ जे खोरे आहेत त्यांचा विकास हे दिलेला आहे. म्हणजे अशा पद्धतीने दोन मंत्री जे सिनियर मंत्री आहेत असे त्या तुलनेने यांना त्यांनी त्याच्यामध्ये एंगेज केलेलं आहे आणि बरोबर त्याची फोड त्यांनी त्या पद्धतीने केली. तेव्हा प्रत्येक खाते वाटपामध्ये त्यांचा हात फिरलेला आहे असं दिसतंय. आणि त्याच्यामध्ये देखील आपण असं पाहतो की तानाजी सावंत असतील किंवा आपले अब्दुल सत्तार असतील यांना मंत्रिमंडळामध्ये त्यांनी कोणत्याही परिस्थितीमध्ये घेऊ दिलं नाही. म्हणजे हे देखील त्यांनी तितक्याच निक्षून म्हणजे पाळलेलं आहे. हे देखील या मंत्रिमंडळाचं एक महत्वाचं मला वाटतं वैशिष्ट्य. आता दुसरी महत्वाची गोष्ट म्हणजे अशी की जी घटना मसाजोगमध्ये घडली या घटनेचे पडसाद या मंत्रिमंडळावर आपल्याला झालेले दिसतात. उदाहरणार्थ कुठे ते कृषी मंत्री धनंजय मुंडे आणि आता कुठे अन्न आणि वितरण विभाग असं खातं त्यांना देणं, हा ग्राहक संरक्षण म्हणजे ग्राहक करत राहा.
ग्राहक संरक्षण, ग्राहक संरक्षण.
तर अशा पद्धतीचं खातं जे भुजबळांकडे होतं, म्हणजे फेकून दिलेलं खातं ज्याला म्हणतात, ते खातं धनंजय मुंडेंना मिळालेलं आहे. आणि माणिकराव कोकाटे यांचा एकदम उदय झाला. म्हणजे माणिकराव कोकाटे हे छगन भुजबळांच्या विरोधातले, त्यांना बरोबर त्या ठिकाणी कृषी मंत्रालय म्हणून बसवलं. एका याच्यामध्ये दोन पक्षी मारल्याचं काम अजितदादांनी केलेलं आहे. पण त्याच पद्धतीने पाहिलं तर पंकजा मुंडे यांना अतिशय म्हणजे ज्याला काय म्हणतात लाईनमध्ये खूप खालच्या दर्जाचं पर्यावरण आणि नंतर हवामान बदल आणि पशुपालन हे अशा पद्धतीची खाती पंकजा मुंडे यांना देण्यात आलेली आहेत. म्हणजे त्यांचा देखील त्या पद्धतीने एकंदर मंत्रालय वाटपाना वाटप करत असताना पहिली महत्वाची जमेची बाजू अशी की पंकजा मुंडे यांचा मंत्रिमंडळात नंबर लागला ही जमेची बाजू, आणि उणी बाजू अशी की त्यांना एक खातं देऊन पाहिले जाईल की ते कसे काम करतात. म्हणजे पर्यावरण खातं महत्वाचं आहे, पर्यावरणाचं महत्व कुणी कमी लेखत नाही, पण एकंदर मंत्रिमंडळामध्ये ज्या बजेटरी प्रोव्हिजन्स असतात या बजेटरी प्रोव्हिजनमध्ये अत्यंत हे असलेलं पर्यावरण खातं आहे, म्हणजे राज्याच्या बजेटमध्ये, कारण केंद्राकडून वेगळं बजेट मिळू शकतं. पण एकंदर आपण असं पाहिलं तर या दोन्हीही मुंडे बंधूंना त्या पद्धतीने जसं स्थान मिळायला पाहिजे होतं तसं स्थान मिळालं नाही. त्या तुलनेमध्ये अतुल सावे यांचं स्थान जरा बऱ्यापैकी उजवं आहे असं लक्षात येतं, म्हणजे एकंदर मंत्रिमंडळाच्या सगळ्या ह्याच्यामध्ये. पण एक लक्षात गोष्ट येते की आता प्रश्न निर्माण होणार आहे तो पालकमंत्री पदाचा. पालकमंत्री पद बीडचं हे जास्त महत्वाचं आहे. त्याचं कारण असं की जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर या बीड जिल्ह्यामध्ये एकंदर राजकीय ध्रुवीकरण जसं होतं त्या पद्धतीने जातीय ध्रुवीकरण झालेलं आहे. एका बाजूला वंजारी मराठा अशा पद्धतीचं ते ध्रुवीकरण आहे. आता या या परिस्थितीमध्ये तरी धनंजय मुंडे यांना पालकमंत्री पद देण्याचा वेडेपणा कुठलाही राजकीय पक्ष करणार नाही. त्याच्यामुळे धनंजय मुंडे यांचं पालकमंत्रीपद हे गेल्यास जमा आहे. जरी वाल्मिक कराड हे येते येत्या एक दोन दिवसामध्ये पोलिसांना शरण येणार आहेत असं ऐकण्यात येत आहे. ते शरण आल्यानंतर त्याचा काय थोडाफार उद्रेक होईल, परंतु आता त्या ठिकाणी जे नवीन आलेले एस पी आहेत ते खूपच कडक आणि शिस्तीचे असल्यामुळं आणि जुना जो वाल्मिक कराड यांचा पोलिसावर असलेला दबदबा आता त्यांनी पूर्ण नाकारला गेला असल्यामुळं एकंदरीत नवी सुरुवात आहे, नवीन सरकार आहे, त्याच्यामुळे मला असं वाटतं की आता त्यांचं काही चालणार नाही, ते शरण येतील, खंडणीचा गुन्हा दाखल केला जाईल, पण पालकमंत्रीपद त्यामुळे त्यांचं वाचेल असं मला वाटत नाही. पालकमंत्रीपद त्यांचं जाईल.
पण म्हणून ते पंकजा मुंडे यांना मिळेल का, हा एक महत्वाचा प्रश्न आहे. कारण प्रश्न मसाजोगचा नाहीये, मसाजोगचा एक इव्हेंट आहे. या जिल्ह्यामध्ये जे जातीय ध्रुवीकरण झालेलं आहे, या ध्रुवीकरणाच्या पार्श्वभूमीवर कोणीतरी तिसराच एखादा माणूस तिथे आणून बसवला जाण्याची शक्यता ही देखील जास्त आहे. कारण ते असं म्हणतील की बाबा हाय नको तूही नको, दुसराच माणूस तिथे बसवा. तर अशा पद्धतीची काहीतरी पालकमंत्री पदाची रचना ही फडणवीसांना करावी लागेल आणि ते करतील. नाहीतर मग पंकजा मुंडे यांचा त्या ठिकाणी वर्णी लागू शकते, असं एकंदर चित्र सध्याचं दिसतंय. मराठवाड्यापुरतं बोलायला झालं तर मराठवाड्याला हाताशी कुठलंही महत्वाचं मंत्रीपद मिळाले नाही.
नाही उन्हाळे साहेब उन्हाळे साहेब उन्हाळे साहेब हे मला थोडंसं तुम्हाला ह्या पालकमंत्रीपद बीडचं याच्याकडे वळवतोय पुन्हा.
बाबासाहेब पाटील बारामतीचे
आता काल अजित पवार हे मस्साजोगला जाऊन भेटले, तिथल्या गावकऱ्यांशी बोलले, त्या कुटुंबाचं स्वांतन केलं त्यांनी, देशमुख कुटुंबाचं.
हम्म हम्म
परंतु अनेकांना त्यांच्याशी चर्चा करायची होती आणि ती चर्चा त्यांनी धनंजय मुंडे यांना मंत्रिमंडळातून काढा, त्यांना जागा देऊ नका असं त्यांच्या समोर जोर जोरामध्ये लोक बोलायला लागले. त्याच्यामध्ये महिला होत्या,
मागणी केली.
काही पुरुष मंडळी जी बोलू शकतील अजितदादांच्या समोर अशा प्रकारचं काही, तर त्यांना पोलिसांनी आधीच ताब्यात घेऊन ठेवलेलं होतं. मग त्यांच्या गाड्या तो ताफा निघून गेल्यानंतर त्यांना सोडलाय. म्हणजे आता अजितदादा पवार यांची ती पंचायत झालेली आणि त्यांनी ते मग ते थोडंसं कमी कृषी मंत्री पदापेक्षा थोडंसं कमी दर्जाचं असं तुम्ही म्हणता त्याप्रमाणे ते खातं दिलेलं आहे. तर आता म्हणजे हे जे हस्तक्षेप त्यांचा वाढू नये तपास कार्यामध्ये, याची काळजी घेतली जात आहे का? आता एस आय टी म्हणजे डीजी लेवलचा तो अधिकारी असणार आहे, ती एक एस आय टी चौकशी आहे. इकडं तुमच्या एस पींची बदली करण्यात आलेली आहे, दुसरे नवीन आलेले आहेत, आता ते नवीन सिंगम आहेत असं त्यांना म्हटलं जातं. दुस त्यानंतर ज्युडिशियल इन्क्वायरी देखील होणार आहे.
येस येस बरोबर.
म्हणजे असा एक विश्वास दिलेला आहे लोकांना आणि धनंजय मुंडे यांना थोडंसं संकुचित करण्याचा त्यांचं नेतृत्व असा प्रयत्न होतोय.
हम्म संकुचित करण्याचा प्रयत्न नाही, ऑलरेडी त्यांना संकुचित केलं गेलेलं आहे.
हा.
म्हणजे त्यांचं नेतृत्व हे बऱ्यापैकी त्याच्यावर आता म्हणजे अंकुश हा दोन्ही बाजूनी येणार आहे. एक तर फडणवीसांच्या बाजूनी येणार आहे, कारण विधानसभेमध्ये वेगळी नामुष्की त्यांना पत्करावी लागली.
हम्म.
आणि अजितदादांना याच्यासाठी महत्वाचं आहे की त्यांचे साक्षात काका sharadpawar तिथे येऊन गेलेले आहेत.
हम्म.
तेव्हा sharadpawar ही एखादी गोष्ट सहजासहजी सोडत नाही, तो त्याचा पाठपुरावा करतात. आज संदीप क्षीरसागर सारखा अत्यंत शाय असा असलेला आमदार, त्याला जी ताकद दिली शरद पवारांच्या पक्षाने, त्यामुळं तो धार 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 विधानसभेमध्ये बोलला. आणि मला असं वाटतं की त्याच्यानंतर सगळ्यांनी सुरेश धस पासून अनेकांनी तोफा टाकलेल्या आहे. एक या राजकारणातलं गिमिक्स असं की सुरेश धस आणि धनंजय मुंडे यांचं गेल्या अनेक वर्षापासून एकमेकाशी जमत नाही. दोन्हीही सारख्याच तसे म्हणजे गुणाचे असल्यामुळं त्यांचं एकमेकाशी कधी असं जमलं नाही आणि ते न जमल्यामुळं देखील बऱ्याच प्रमाणामध्ये इकडल्या बाजूनी सुद्धा म्हणजे भाजपच्या बाजूनी जोर लावणार.
हम्म.
एक गोष्ट खरी की लोकसभा निवडणुकीमध्ये धनंजय मुंडे यांनी मदत केली, त्यामुळं थोड्याशा मागच्या बॅकफूटवर पंकजा मुंडे आहेत. पंकजा मुंडे काहीही बोलत नाही, कसलाही प्रतिक्रिया देत नाही आणि एवढंच नव्हे तर पालकमंत्रीपद त्यांना दिलं तर त्या घेतील, नाही तर त्या घेण्याचा हट्टहास धरणार नाही. त्याच्यामुळे एकंदर त्यांचा जो दृष्टिकोन आहे हे लॉंग टर्मचं राजकारण, लंब पुढचा लंबे रस रेस का घोडा या दृष्टीने ते पाहतील, त्या काही असं कालचं नाचचं असं पाहणार नाही. त्यामुळे एकंदर या सगळ्या बीडच्या घटनेने तोपर्यंत हे होणार नाही जोपर्यंत या प्रकरणाची ज्युडिशियल इन्क्वायरी, पोलीस इन्क्वायरी आणि आता ही निपक्षपातीपणे होईल, कारण ही पहिली टेस्ट केस आहे आज फडणवीसांची. त्यामुळं फडणवीस सुद्धा या केसमध्ये काही त्याला मध्ये सोडतील त्याच्यामध्ये असं काही वाटत नाही. त्याच्यामुळे एकंदरच ह्या हा हे सगळं त्यांना अवघड जाईल असं एकंदर चित्र दिसत आहे. त्यांना त्यांचं मंत्रिपद सांभाळणं एवढं त्यांच्या हाती आहे आता.
नाही, मुख्यमंत्र्यांनी हे पाळमुळं खणून काढू अशा पद्धतीने ते त्यांचं वक्तव्य ते सगळं होतं आणि त्यांनी ते खंडणी फिर्याद कधी दाखल झाली, त्याची तारीख काय होती, कोणावर केले याचा तपशील सगळ्या विधान सभेमध्ये त्यांनी सांगितलेला आहे. त्याच्यामुळे याच्यामध्ये कुठल्याही कुणालाही माफ केलं जाणार नाही अशी त्यांची भूमिका आहे. प्रश्न असा आहे की लोकांच्या मनातले इतर जे प्रश्न आहेत आणि ते फार महत्वाचे आहेत आणि त्याचं उत्तर मात्र काही लोकांना मिळत नाही. आणि धनंजय मुंडे हे ज्या वेळेला दोन वेळेला त्यांनी विधान केलं संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये, तर त्यांनी असं सांगितलं की आर्थिक देवाणघेवाणीतून ही हत्या झालेली आहे. त्याच्यामुळे लोकांमध्ये तो तो एक रोष आहे की तुम्ही एवढं होऊन देखील असं तुम्ही तुमच्या त्या आकाला वाचवताय आणि त्या आकाचाच देखील याच्यामध्ये समावेश नाहीये, तर ते आर्थिक देवाणघेवाण आहे, मग तो व्हिडिओ कसा फिरतोय वगैरे ते त्यांनी सांगितलेलं आहे. तर ठीक आहे, आता पालकमंत्री कोण हे आता लवकर कळेल आपल्याला बीडचं. बाकी तुम्ही मराठवाड्यातलं बोलत होता.
नाही, याच्यात फक्त एक मुद्दा सांगायचा राहिला की धनंजय मुंडे यांनी बोलताना सांगितलं की व्यावसायिक कारणामुळं त्यांच्यामध्ये गोष्ट आहे.
हा. हम्म.
म्हणजे ते महत्वाची गोष्ट अशी आहे की खंडणी घेणं हा व्यवसाय आहे, खंडणीला व्यवसायाचं स्थान त्यांनी दिलेलं आहे.
वा,
आणि मला असं वाटतं की फडणवीसांनी लक्षात घेतली तर ती जरा जास्त चांगली राहील की कशा पद्धतीचे नवीन नवीन व्यवसाय बीड जिल्ह्यामध्ये याला आलेले, उद्याला आलेले.
वाईट आहे बरं. हम्म.
एक गोष्ट अशी की मराठवाड्यावर यावेळेस मी सांगत होतो की काही फारसं काही चांगलं कोणी मंत्री किंवा मिनिस्ट्री अशी मिळालेली नाही. बाबासाहेब पाटील म्हणून आहेत अहमदपूरचे, जे तीन वेळा निवडून आलेले आहेत, त्यांना सहकार मंत्रीपद मिळालेलं आहे अजितदादा पवार यांच्या कोट्यातून. ते लातूरचे आता पालकमंत्री निर्विवादपणे होतील. खरं म्हणजे पालकमंत्री पदाची संख्याच कमी पडणार आहे, म्हणजे मंत्री जास्त आहेत तेवढे रिकामे जिल्हे एवढे आहेत की त्या ठिकाणी पालकमंत्र्यांची वर्णी त्या ठिकाणी लागेल. पण त्याच्या त्या संभाजीनगरचं पालकमंत्री पद कुणाला देणार याच्यावरून देखील एक पुन्हा प्रेस्टीज इश्यू होणार आहे. त्याच्यासाठी संजय शिरसाट असं म्हणतात की माझं तिथं काम जवळपास झालेलं आहे, मी झालेलोच आहे पालकमंत्री असं त्यांनी जाहीर केलेलं आहे. त्या ठिकाणी भारतीय जनता पक्ष काय भूमिका घेतो हे फार महत्वाचं आहे, कारण या मतदार खाते वाटपामध्ये बऱ्यापैकी चांगलं स्थान हे अतुल सावेंना देण्यात आलेलं आहे. तेव्हा अतुल सावे यांचा वरचष्मा कसा राहील, म्हणजे भाजपचा वरचष्मा कसा राहील, या पद्धतीने त्यांना स्थान दिलं जाईल असं मला वाटतं. कारण की महत्व महत्वाची खाती देखील त्यांना दिलेली आहेत, त्यातल्या त्यात महत्व महत्वाची, म्हणजे मी असं फार महत्वाची म्हणत होते पण त्यातल्या त्यात महत्वाची खाती. नंतर बाकी एक तर राज्यमंत्री मेघना बोर्डीकर यांना महिला विकास दिला, त्यांना काही फारसं हे नाही. पंकजा मुंडे यांचे काय तर फारसं म्हणजे पर्यावरण वगैरे आणि अन्न आणि हे ग्राहक संरक्षण वगैरे ही अशी सगळी खाती मराठवाड्याच्या वाट्याला आलेली आहे.
संरक्षण.
त्यामुळे एकंदरच मराठवाड्याला सिंचनाच्या संदर्भामध्ये किंवा कुठल्या संदर्भामध्ये एखादं मंत्रीपद देईल असं पूर्णपणे मराठवाड्याच्या याच्या विकासासाठी म्हणून काही दिलेलं आहे किंवा त्याचा वेगळा विचार केला आहे असं सहा मंत्र्यामध्ये काही दिसत नाही. पण एकंदर मंत्रिमंडळाचं जे तुम्ही वाटप पाहता याच्यामध्ये असं दिसतंय की नवनवीन मंत्र्यांना खूप संधी आहे. म्हणजे आता उदाहरणार्थ तानाजी सावंत हे अतिशय गाजलेले आपले आरोग्यमंत्री, आता ते आरोग्यमंत्री पद एकंदर एकदम प्रकाश आबिटकर यांना देण्यात आलं. प्रकाश आबिटकर हे शिंदे सेनेमधले महत्वाचे. आता हे कोण आहे तर के पी पाटील इथला जो साखर कारखाना आहे या साखर कारखान्यामधल्या एका कामगाराचा हा मुलगा.
अगदी वयाच्या एकविसाव्या वर्षी पंचायत समितीचा सदस्य झाला, दोन हजार दोन मध्ये जिल्हा परिषद सदस्य झाला आणि सातत्याने दोन हजार चौदा, एकोणीस, चोवीस या निवडणुका त्यांनी जिंकल्या. चांगलं संसदपटू म्हणून त्यांनी मुर्मूंकडून पारितोषिक घेतलेलं आहे. उत्कृष्ट वक्ता वक्ता वक्ते म्हणून ते प्रसिद्ध आहेत. तर आता हे नवीन मंत्री म्हणजे त्याच्या अगोदरची सगळी पारी को, पाठी कोरी आहे आणि या कोट्या कोऱ्या पाठीवर आता हे मंत्री काय गिरवतात याच्याकडे मला असं वाटतं की maharashtra चं लक्ष असणं आवश्यक आहे. त्या दृष्टीनं आपलं ज्या आरोग्य खात्याची जी परिस्थिती आहे ही पाहता मला असं वाटतं की ते काय करतात शिंदे, ते शिंदे गटाचे असल्यामुळे पुन्हा अजून काय करतात हा एक पुन्हा त्यातला एक महत्वाचा प्रश्न आहे. यामध्ये अतिशय चांगल्या चांगल्या मंत्र्यांना म्हणजे नवीन नवीन मंत्र्यांना उचलण्यात आले. उदाहरणार्थ डॉक्टर अशोक उईके म्हणून एक प्राध्यापक आहेत, बुलढाणा नगर परिषदेला होते, ते पहिल्यांदा कॅबिनेट मंत्री झालेत आणि झाले ते एकदम आदिवासी विकास मंत्री झालेले आहेत. तर मला असं वाटतं की यवतमाळ जिल्ह्यातल्या राळेगाव मतदारसंघातून ते निवडून आलेले आहेत आणि मला असं वाटतं की ते पहिलंच मंत्रीपद आणि ते देखील कॅबिनेट मंत्रीपद असं सरासरी कधी घडत नाही, पण या मंत्रिमंडळामध्ये बऱ्याच ठिकाणी जी वर्णी लागली ती थेट एकदम कॅबिनेट मंत्रीपद आहे. तर हे देखील एक फार या मंत्रिमंडळाचं व्यवच्छेदक असं लक्षण आहे. आणि ही संधी देण्याचं काम दोन ठिकाणी जास्त करण्यात आले. एक म्हणजे अजितदादा गटाने जास्त, अजितदादा गटाकडे अर्थार्जनाच्या दृष्टीने खूप खाती आहेत आणि अर्थात लोकसेवेसाठी सगळी खाती ही शिंदेकडे आलेली आहे आणि बाकीची जी ज्याला वरचष्मा राहतील अशी सगळी खाती ही भारतीय जनता पक्षाने आपल्याकडे राखून ठेवली आहे. आता साताऱ्यामध्ये शिवेंद्रराजे भोसले म्हणजे भाजपमध्येच ते आले दोन हजार एकोणीसला, एकोणीस चोवीसला दोन निवडणुका त्यांनी जिंकल्या, त्याच्या अगोदर ते राष्ट्रवादीमध्ये होते, पण ते आतापर्यंत पाचव्यांदा निवडून आले. पाच वेळा वेगवेगळ्या पक्षात निवडून आल्यामुळे त्यांची वर्णी लागली नाही. यावेळेस एकदम थेट त्यांना सार्वजनिक बांधकाम विभाग त्यांच्या हवाली करण्यात आलेला आहे. तर हे अशा पद्धतीचं मंत्रिमंडळ, उदाहरणार्थ दत्तात्रय भरणे हे देखील इंदापूरहून हर्षवर्धन यांना पाटलांना पराभूत करून आले, ते देखील अजितदादा पवार गटाचे, त्यांना एकदम ताबडतोब क्रीडा, अल्पसंख्याक, अवकाफ हे सगळी खाती त्यांना देण्यात आली. म्हणजे पहिल्यांदाच अल्पसंख्याक हे खातं मुस्लिम म्हणजे नेहमी करता हे मुस्लिम माणसांना दिलं जातं, हे यावेळेस देण्यात आलेलं नाही. आता सगळ्यात जी मोठं खातं जे आहे अजितदादा गटाचं ते माणिकराव कोकाटे यांना देण्यात आलं, ते म्हणजे कृषी खातं, जे खातं खरं म्हणजे मोठ्या सन्मानानं आपल्या धनंजय मुंडेंना मिळालेलं होतं.
आता हे जे सिन्नर मतदारसंघातले आहेत, पहिली गोष्ट अशी की ते छगन भुजबळ यांचे विरोधक समजले जातात, समजले जातात म्हणजे आहेतच. दुसरी गोष्ट अशी की दोन हजार नव्याण्णवला तेव्हाचे मंत्री तुकाराम डिगोळे होते, त्यांचा पराभव करून ते आलेले आहेत. दोन हजार नऊला त्यांनी हॅट्रिक पूर्ण केली, पण नंतर पराभव झाला आणि नंतर चौदा पासून पुन्हा त्यांनी चौदाला पराभव झाल्यानंतर एकोणीस पासून चोवीस निवडून आले. या दोन्ही निवडणुका सातत्याने राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर राहिलेले आहेत, बऱ्यापैकी सिनियर आहेत. तर त्यांना हे कृषी मंत्री पद हे पहिल्यांदाच एक मोठं पद अजितदादांनी बहाल केलेलं आहे. असंच एक गंमत अशी की जयकुमार गोरे म्हणून आहे. आता जयकुमार गोरे हे माण सातारा, सातारा हा एक गिफ्टेड असा जिल्हा आहे की इथले चार मंत्री झालेले आहेत. तर हे दोन हजार एकोणीसला भाजपमध्ये आले, दोन हजार चोवीसला निवडून आले आणि आता राज्याचं संपूर्ण ग्रामविकास आणि पंचायत राज हे खातं जयकुमार गोरेंना देण्यात आलेलं आहे. म्हणजे बघा हे की नेहमी करता ग्रामविकास खात्याचा असा म्हणजे अनुभव आहे की ज्यांना सगळी माहिती आहे अशी माणसं दिली जातात, पण एकदम त्यांना दिलेलं आहे. एक सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे ज्याला अल्ट्रा मॉडर्न खातं म्हणलं जातं, अन्न आणि औषधी प्रशासन, अतिशय कॉम्प्लिकेटेड असा हा विषय असतो. हे नरहरी झिरवाळ यांना देण्यात आलेले आहे. नरहरी झिरवाळ हे दिंडोरीतून निवडून आलेले आहेत नाशिकच्या. एक प्यून म्हणून त्यांनी काम केलेलं आहे, लिपिक म्हणून काम केलेलं आहे आणि असं चढत चढत त्यांची ती टोपी फिरती ही सगळ्यांना माहिती आहे की ते हंगामी अध्यक्ष होते विधानसभेचे. त्यांना थेट वर्णी त्यांची जी झाली ती अन्न आणि औषधी प्रशासन विभागाचा पूर्ण वेळ कारभार ते पाहणार आहेत, ना राज्यमंत्री नाही. तेव्हा त्यांच्याकडे अन्न आणि औषधी प्रशासनाचं म्हणजे ते बोलायला फिरायला खूपच छान चमत्कृतीपूर्ण बोलतात, पण मला असं वाटतं की ही देखील एक रिस्क अजितदादांनी घेतलेली. म्हणजे अजितदादांच्या मंत्रिमंडळातला प्रत्येक जण बघा की असं तुम्ही त्यांनी व्यवस्थिशीर त्या ठिकाणी आणलेला आहे. याशिवाय जे संजय सावकारे म्हणून जे आहेत भाजपचे भुसावळ निवडून आलेले, त्यांना वस्त्रोद्योग खात्याचा पूर्ण वेळ कारभार देण्यात आला. पण वस्त्रोद्योग खात्याचा कारभार एवढा मोठा नसल्यामुळं ते ही होती. आता आपल्याला कदाचित इतिहासामध्ये गेलं तर आठवत असेल की भाऊसाहेब तथा पांडुरंग फुंडकर म्हणून भाजपचे नेते होऊन गेले, आपले भाजपचे अध्यक्ष होऊन गेलेले आहेत. त्यांचा मुलगा खामगाव मतदारसंघातून निवडून आला, त्याचं नाव आकाश फुंडकर. याला देखील एकदम कामगार मंत्री करून टाकलेला आहे. म्हणजे तो कॅबिनेट मंत्री पदालाच एकदम जाऊन पोहोचलेला आहे. तशीच परिस्थिती आमच्या बाबासाहेब पाटलांची आहे अहमदपूरच्या, तिथे एकदम कामगार मंत्री झाले, हे सहकार मंत्री झालेले आहेत. तर या पद्धतीने या मंत्रिमंडळाच्या रचनेमध्ये असं दिसतंय की एकदम म्हणजे कॅबिनेट मंत्री पदाला बऱ्याच जणांना संधी देण्यात आलेली आहे. ही संधी दिली याचा अर्थ असा आहे की एक गोष्ट अशी की याच्यावर संपूर्णपणे अंकुश हा फडणवीसाच असणार. त्याच्यापेक्षाही महत्वाचं म्हणजे जो सीएमओ आहे, जसं दिल्लीमध्ये पीएमओ, त्याप्रमाणे आता राज्यामध्ये सीएमओ, त्या सीएमओचा दबदबा आता वाढणार आहे आणि हा सीएमओच्या आदेशाप्रमाणे ते सेक्रेटरी खालचे सगळे काम करतील आणि सेक्रेटरीच्या का मार्गदर्शनाप्रमाणे मंत्री काम करतील. त्याच्यामुळे येणारा जो काळ आहे, या येणाऱ्या काळाची आजची रचना पाहता असं लक्षात येत आहे की एकंदरच फडणवीस हले आणि मंत्रिमंडळ चाले अशा पद्धतीने हे मंत्रिमंडळ चालणार आहे. त्यामुळं गेल्या अडीच वर्षामध्ये जे काही घडलं, जे काही खालीवर झालं वरच, कोणी कोणाकडे लक्ष देत नव्हतं, गोंधळपर्यंत माजलेला होता, कोणाचे सेक्रेटरी कोणते होते. त्याच्याशिवाय आता कालच त्यांनी आदेश पारित पारित केलेला आहे की आमच्या अनुमतीशिवाय कोणीही खाजगी सचिव नेमू नये, असा पहिला आदेश मुख्यमंत्री कार्यालयातून देण्यात आलेला आहे. त्याच्यामुळं खाजगी सचिवाचे नेमणुका सुद्धा आता कशा पद्धतीने व्यवस्थित
हा व्हिडिओ थांबलाय तुमचा. मोठं तांत्रिक कारण आहे, उन्हाळे यांच्याशी आपला संपर्क सध्या होऊ शकत नाहीये, परंतु ते जे सांगत होते आपल्याला की नवीन मंत्र्यांना कॅबिनेट खाते देण्यात आलेले आहेत आणि मूळ असं आहे की भारतीय जनता पार्टीचं यावेळेचं जे धोरण आहे की नवीन चेहऱ्यांना आवर्जून संधी द्यायची आहे. दुसरीकडे महायुतीमधले जे दोन महत्वाचे घटक घटक आहेत, shivena आणि राष्ट्रवादी, तर या दोघांनाही जे खाते देण्यात आलेले आहेत ते जवळपास मागच्याच प्रमाणे दिलेले आहेत, परंतु त्यांच्या समोर असा प्रश्न आहे की इच्छुक जास्त आहेत परंतु खाते आपल्या वाट्याला क म्हणजे जागा मंत्रिपदाच्या जागाच कमी आहेत, त्याच्यामुळे स्वाभाविकपणे खाते कमी आहेत. मग त्यानुसार जर अडीच अडीच वर्ष आपण असे वाटून दिले तर बहुतेक इच्छुकांचं समाधान करता येईल आणि ते लोक आपल्या सोबत राहतील असं त्यांना त्यांनी सांगितलेलं आहे. म्हणजे त्यांचं ते धोरण आहे की त्यांना ते तयार करायचं आहे. दुसरीकडे मूळ eknthshinde आणि devendrafadanvis यांचं जे काही गृह खात्यावरून जे काही चालू होतं, तर आता दोन हजार एकोणीस मध्ये ज्यावेळेला uddhavthackeray यांचं सरकार होतं त्याच वेळेला eknthshinde यांची अशी इच्छा होती की त्यांना ते गृह खातं मिळावं, परंतु ते राष्ट्रवादीकडे गेलं, अनिल देशमुखांना व्हावं लागलं. त्याच्यानंतर ज्यावेळेला eknthshinde यांना मुख्यमंत्रीपदाची संधी मिळाली त्यावेळेला आता भाजपचे उपमुख्यमंत्री आहेत म्हणून आता त्यांचा सन्मान ठेवला पाहिजेत, त्यांचे सर्वाधिक आमदार असताना आपल्याला मुख्यमंत्रीपदाची संधी दिलेली तर गृह खातं त्यांच्याकडे पाहिजेत म्हणून devendrafadanvis यांची तिथं वर्णी लागलेली होती. आणि आता ते eknthshinde उपमुख्यमंत्री झाल्यामुळे आता देखील तो त्यांना गृह खातं हे मिळालेलं नाही, परंतु त्यांना सार्वजनिक बांधकाम हे एक ॲडिशनल खातं मिळालेलं आहे, गृहनिर्माण हे एक महत्त्वाचं खातं मिळालेलं आहे आणि असं हे सगळं सरकार आता हे खाते वाटपानुसार बनलेलं आहे. आता पालकमंत्री पदाबाबत बाब बाबत अनेक ठिकाणी थोडासा संघर्ष होणार आहे. जसा बीडची जास्त चर्चा आता वेगळ्या कारणावरून जी होती ती फार महत्त्वाची आहे, तर तिथं कोण पालकमंत्री होईल हे आता आपल्याला बघायचं आहे. दुसरीकडे भरत गोगावले, आदित्य तटकरे यांच्यापैकी कोण पालकमंत्री तिकडे होईल याची देखील उत्सुकता. अशा अनेक जिल्ह्यांमध्ये तो वाद होणार आहे. तर आपल्याला हा व्हिडिओ, आपल्याला ही चर्चा आवडल्यास अवश्य शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया बिनधास्तपणे नोंदवा. धन्यवाद.